द्रोणागिरी डोंगरात वसलेल्या डोनोबाच्या यात्रेसाठी दरवर्षी एप्रिलमध्ये हनुमान जयंतीला भाविक आवर्जून येत असतात. या ठिकाणी असलेल्या देव डोनोबा व देव पद्मावतीचे दर्शन घेऊन देवाची लाट पाहण्यासाठी नागरिकांची एकच गर्दी उसळते. परंतु या ठिकाणी जाण्या येण्यासाठी योग्य सुविधा नसल्याने भाविकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत होती. मात्र पर्यटन विकास निधी अंतर्गत द्रोणागिरी परिसराच्या सुशोभीकरणासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे व गेल्या चार महिन्यांपासून या रस्त्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून जवळजवळ या रस्त्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. याबाबतचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर यांनी.
मालाठेवाडी येथे द्रोणागिरी परिसरामध्ये आज आपण आलेलो आहोत. या परिसराच्या सुशोभीकरणासाठी पर्यटन विकास निधी अंतर्गत जवळपास पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते चार महिन्यापूर्वी या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले होते. आपण पाहू शकता की या रस्त्याचे काम गेल्या चार महिन्यापासून सुरू असून हे काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. तसेच या रस्त्यावर शेवटचं कार्पेट पडल्यानंतर हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करता येणार आहे. या परिसरात द्रोणागिरीची यात्रा मोठ्या प्रमाणावर भरत असून देवी पद्मावती व देव डोनोबा यांचं दर्शन घेण्यासाठी तसेच या ठिकाणी फिरत असलेल्या लाटेचे दर्शन घेण्यासाठी दूरदूरवरून भाविक आवर्जून उपस्थित राहतात. मात्र काही नागरिकांच्या मनामध्ये तीव्र इच्छा असून देखील त्यांना केवळ वाहतुकीसाठी साधन नसल्याने तसेच रस्ता नसल्याने या ठिकाणी येणे शक्य होत नाही. मात्र हा रस्ता काही दिवसातच वाहतुकीसाठी खुला होणार असून या ठिकाणी ज्या नागरिकांच्या मनामध्ये यात्रेला येण्याची इच्छा आहे असे नागरिक सहजरित्या येऊ शकणार आहेत. तसेच यावर्षी द्रोणागिरीच्या यात्रेसाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होण्याची शक्यता देखील दाट आहे. कॅमेरामॅन अल्पेशसह श्रीकांत नांदगावकर, तळा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.